नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अशा व्यक्तीबद्दल ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने आणि समर्पणाने नुसतं आपलं गावच नाही तर संपूर्ण समाजाला एक नवी दिशा दिली. होय, मी बोलतो हे पद्मश्री चैत्राम पवार यांच्याबद्दल. एक सामान्य माणूस ज्याने असामान्य कामगिरी केली. त्यांनी ओसाड जमिनीचं नंदनवन केलं, आदिवासी समाजाला सक्षम केलं आणि पर्यावरणाला आणि पर्यावरण संवर्धनाची एक अनोखी चळवळ उभी केली. चला जाणून घेऊया त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासाला आणि शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण ही कहाणी तुम्हाला नक्कीच प्रेरणा देईल. चैत्राम पवार यांचा जन्म एकोणीसशे अडुसष्ट साली महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील बारीपाडा या छोट्याशा गावात झाला. त्यांचं बालपण अत्यंत साध्या आणि आव्हानांनी भरलेलं होतं. बारीपाडा हे गाव आदिवासी बहुल आहे, जिथे पाण्याची टंचाई, शिक्षणाचा अभाव आणि आर्थिक मर्यादा यामुळे जीवन जगणं खूपच कठीण होतं. पण चैत्राम यांच्या मनात लहानपणापासूनच काहीतरी करून दाखवण्याची जिद्द होती. त्यांच्या आई वडिलांनी त्यांना मेहनतीचं आणि प्रामाणिकपणाचं महत्त्व शिकवलं. लहानपणी त्यांना गावात पाण्यासाठी मैलोन्मैल पायपीट करावी लागायची. पाण्याच्या या टंचाईनं त्यांच्या मनावर खूप खोल परिणाम झाला. त्यांनी ठरवलं की आपल्या गावालाही ही समस्या भेडसावू नये. शिक्षण घेताना त्यांना अनेक अडचणी आल्या, पण त्यांनी कधी हार मानली नाही. त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि गावाच्या विकासासाठी स्वतःला झोकून दिलं. त्यांचं हे ध्येय ठरलं होतं, आपल्या गावाला आणि आदिवासी समाजाला स्वावलंबी बनवायचं. चैत्राम पवार यांचं सर्वात मोठं योगदान आहे ते पर्यावरण संवर्धन क्षेत्रात. बारीपाडा आणि आसपासच्या परिसरात जमीन ओसाड होती, पाण्याचा अभाव आणि वनसंपत्ती नष्ट होत होती. चैत्राम यांनी ठरवलं की या परिस्थितीला बदलायचं. त्यांनी गावकऱ्यांना एकत्र केलं आणि वृक्षारोपणाची मोहीम सुरू केली. त्यांच्या नेतृत्वाखाली हजारो झाडं लावली गेली, ज्यामुळे आज बारीपाडा परिसरात हिरवळ पसरली आहे. त्यांनी फक्त झाडं लावली नाहीत, तर गावात पाणी टिकवण्यासाठी छोटी मोठी टई आणि चेक डॅम बांधले. या चेक डॅममुळे भूजल पातळी वाढली आणि गावाला पाण्याची कमतरता भासेनाशी झाली. त्यांनी गावकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध करून दिलं, ज्यामुळे शेती उत्पादनात मोठी वाढ झाली. याचबरोबर त्यांनी जैवविविधतेचं संरक्षण करण्यासाठीही काम केलं. त्यांनी बारीपाड्यात पहिली People's Biodiversity Register P B R तयार केलं, ज्यामध्ये स्थानिक वनस्पती आणि प्राण्यांची माहिती नोंदवली जाते. हे रजिस्टर नियमितपणे अद्ययावत केलं जातं, ज्यामुळे स्थानिक जैवविविधतेचं संरक्षण होतं. चैत्राम यांनी जंगलातील पारंपरिक ज्ञानाला पुनर्जीवन दिलं. त्यांनी रानभाज्यांच्या रेसिपी तयार केल्या आणि स्थानिक आदिवासींना त्यांच्या पारंपरिक ज्ञानाचा उपयोग कसा करायचा याची शिकवण दिली. त्यांच्या या प्रयत्नामुळे बारीपाडा परिसरात एक हरित क्रांती झाली आणि आज हा परिसर नंदनवनसारखा दिसतो. त्यांच्या या कार्याची दखल फक्त महाराष्ट्रानेच नाही तर देशभरात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही घेतली गेली. चैत्राम पवार यांचं दुसरं महत्त्वाचं योगदान आहे आदिवासी समाजाचा सक्षमीकरणासाठी.
आदिवासी समाज हा नेहमीच मुख्य प्रवाहापासून दूर राहिला. शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या संधी यांचा अभाव यामुळे आदिवासी समाज मागे पडला होता. चैत्राम यांनी आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अथक परिश्रम केले. ते गेल्या सव्वीस वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संलग्न असलेल्या अखिल भारतीय वनवासी कल्याण आश्रमाशी जोडले गेलेत. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी मराठवाडा आणि खानदेश भागातील आदिवासींसाठी काम केलं. ते सध्या औरंगाबाद, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये वनवासी कल्याण आश्रमाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी आदिवासींना वन हक्क कायद्याबद्दल जागरूक केलं. आदिवासींना त्यांच्या जमिनीवर हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी अनेक चळवळी उभ्या केल्या. यामुळे अनेक आदिवासी कुटुंबांना आपल्या जमिनीची मालकी हक्क मिळाला. याशिवाय त्यांनी आदिवासी तरुणांना शिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. त्यांनी गावात शाळा आणि प्रशिक्षण केंद्र सुरू केली, ज्यामुळे आदिवासी मुलांना शिक्षण मिळालं आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल झालं. चैत्राम यांनी आदिवासी महिलांच्या सक्षमीकरणासाठीही विशेष प्रयत्न केले. त्यांनी महिलांना स्वसहाय्यता गटांशी जोडलं आणि त्यांना छोटे मोठे व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. यामुळे आदिवासी महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळालं आणि त्यांचा आत्मविश्वास वाढला. चैत्राम पवार यांचा ग्रामविकासातील योगदानही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांनी गावाच्या विकासासाठी एक आदर्श मॉडेल तयार केलं, ज्यामध्ये शाश्वत विकासावर भर दिला गेला. त्यांनी गावकऱ्यांना एकत्र आणलं आणि सामूहिक प्रयत्नाद्वारे गावाचा विकास साधला. त्यांनी गावात पाणी व्यवस्थापन, शेती सुधारणा, वृक्षारोपण आणि स्वच्छता मोहीम यासारख्या उपक्रमांना प्रोत्साहन दिलं. त्यांच्या नेतृत्वाखाली गावकऱ्यांनी गावात स्वच्छता मोहीम राबवली, ज्यामुळे गाव स्वच्छ आणि सुंदर बनलं. याशिवाय त्यांनी गावातील शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि सेंद्रिय शेतीबद्दल प्रशिक्षण दिलं. यामुळे शेती उत्पादनात वाढ झाली आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं. चैत्राम यांनी गावाच्या विकासासाठी सरकारी योजनांचा प्रभावीपणे उपयोग केला, पण त्यांनी नेहमीच लोकसहभागावर भर दिला. त्यांचं म्हणणं आहे की कोणत्याही गावाचा विकास तेव्हा शक्य आहे जेव्हा गावकरी एकत्र येतात आणि सामूहिक प्रयत्न करतात. त्यांच्या या विचारानं बारीपाडा गाव आजही एक आदर्श गाव म्हणून ओळखलं जातं. त्यांनी गावात सौर ऊर्जेचा वापर, पाण्याचा पुनर्वापर आणि कचऱ्याचं व्यवस्थापन यासारख्या शाश्वत उपायांवर भर दिला. यामुळे गाव पर्यावरणस्नेही आणि स्वावलंबी बनलं. त्यांच्या या शाश्वत विकास मॉडेलची दखल जगभरात घेतली गेली. चैत्राम पवार यांच्या कार्याची दखल फक्त स्थानिक पातळीवरच नाही, तर राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर घेतली गेली. दोन हजार चोवीस मध्ये त्यांना महाराष्ट्र शासनाचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार जाहीर झाला. हा पुरस्कार त्यांना वन, वानिकी आणि वन्यजीवन संवर्धनातील उल्लेखनीय कामगिरीसाठी देण्यात आला.
या पुरस्काराचं स्वरूप सन्मान चिन्ह, मानपत्र आणि वीस लाख रुपये असं आहे. हा पुरस्कार त्यांना चंद्रपूर येथे आयोजित ताडोबा महोत्सवात प्रदान करण्यात आला. दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचा गौरव देशाच्या सर्वोच्च नागरी सन्मानांपैकी एक असलेल्या पद्मश्री पुरस्काराने झाला. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने त्यांना हा पुरस्कार जाहीर केला. हा सन्मान त्यांना पर्यावरण संवर्धन, आदिवासी विकास आणि ग्रामविकासातील अतुलनीय योगदानासाठी देण्यात आला. त्यांच्या या कामगिरीमुळे महाराष्ट्राचं नाव देशभरात उज्ज्वल झालं. याशिवाय त्यांना अनेक सामाजिक संस्था आणि स्थानिक पातळीवरही सन्मानित करण्यात आलं. पण चैत्राम यांच्यासाठी खरा सन्मान आहे तो गावकऱ्यांचा विश्वास आणि प्रेम. त्यांचं म्हणणं आहे, पुरस्कार मिळणं ही माझ्यासाठी प्रेरणा आहे, पण माझं खरं धन आहे माझ्या गावकऱ्यांचं सहकार्य आणि त्यांचं स्मित. चैत्राम पवार यांचं जीवन आपण सर्वांसाठी एक मोठी प्रेरणा आहे. त्यांनी दाखवून दिलं की सामान्य माणूसही असामान्य कामगिरी करू शकतो, जर त्याच्याकडे जिद्द, मेहनत आणि समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा असेल. त्यांनी आपल्या कार्यातून हे सिद्ध केलं की पर्यावरण, समाज आणि विकास यांचा समतोल साधता येतो. त्यांचा एक संदेश आहे, आपण आपल्या गावातून सुरुवात केली पाहिजे. जर प्रत्येकाने आपल्या गावासाठी काहीतरी केलं तर आपला देश आपोआप प्रगती करेल. त्यांनी आपल्याला शिकवलं की बदल घडवण्यासाठी मोठ्या संसाधनाची गरज नाही, फक्त इच्छाशक्ती आणि सामूहिक प्रयत्नांची गरज आहे. त्यांच्या कार्याने अनेक तरुणांना प्रेरणा मिळाली आहे. आज बारीपाडा गावातील तरुण त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवतो, पर्यावरण संवर्धन आणि ग्रामविकासासाठी काम करत आहे. चैत्राम यांनी एक चळवळ उभी केली आहे, ती आता पुढच्या पिढीपर्यंत पोहोचत आहे. मित्रांनो, चैत्राम पवार यांचं जीवन आणि कार्य आपल्याला एकच सांगतं, आपण कितीही छोट्या परिस्थितीत असलो तरी आपल्या मेहनतीनं आणि दृढ निश्चयानं मोठा बदल घडवू शकतो. त्यांनी आपल्याला पर्यावरणाचं महत्त्व, आदिवासी समाजाचं सक्षमीकरण आणि ग्रामविकासाचं स्वप्न दाखवलं. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला अशा प्रेरणादायी कहाण्या आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तुमच्या सपोर्टमुळे मला अशा कहाण्या तुमच्यापर्यंत पोहोचवता येतात. चला, आता तुम्हीही तुमच्या गावासाठी, तुमच्या परिसरासाठी काहीतरी करा. पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.